महाविकास आघाडीबरोबर प्रकाश आंबेडकरांच्या चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. त्यातून काहीच निष्पन्न होत नसल्याचं चित्र असतानाच काल रात्री अचानक prakash ambedkar आणि manoj jarange पाटलांची भेट झाली. जवळपास 1.5 तास त्यांच्यात चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीबद्दल खलबत झाल्याचं नंतर समोर आलं. वंचितकडून प्रस्ताव आला असला तरी सर्व सूत्र समाजाच्या हाती आहेत. गावागावातल्या बैठकीचे निर्णय कळतील. समाजाच्या म्हणण्यानुसार 30 तारखेला चित्र स्पष्ट करू. गावागावातून अपक्ष उमेदवार देण्याबाबत निर्णय घेऊ. माझा जनचळवळीवर विश्वास आहे, असं या भेटीनंतर manoj jarange पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या साऱ्याची चर्चा होत असतानाच आज वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash आंबेडकरांनी जरांगेंबरोबरच्या बैठकीतली चर्चेची सविस्तर माहिती दिली. त्यामुळे आता लोकसभेसाठी जरांगे आणि आंबेडकर आघाडी करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
या लोकसभेमध्ये मुस्लिम उमेदवार सुद्धा आपण उतरायचा आणि त्यांनाही उमेदवारी द्यायची. तिसरा जैन समाजाचा सुद्धा उमेदवार आपण उतरवायचा आणि त्याला जिंकून आणायचं अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांची, वंचितांची आणि गरीब मराठा, मुस्लिम आणि इतर यांची ही नवीन वाटचाल आम्ही त्या ठिकाणी मानतोय. या वाटचालीला समूह पाठिंबा देईल अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी धरतोय. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय झाला तो म्हणजे राजकारण आणि इलेक्शन यामध्ये प्रचंड पैसा खर्च केला जातो, वापरला जातो आणि त्यामुळे निवडून गेल्याची बांधिलकी ही मतदाराबरोबर राहत नाही, तर त्याला ज्यांनी डोनेशन दिलं त्याच्याशी त्याची बांधिलकी होते. ही परिस्थिती होऊ नये म्हणून गावागावानेच आणि कार्यकर्त्यांनी प्रचार सुरुवात केला पाहिजे. शासनाने नेमून दिलेल्या खर्चाच्या मर्यादेच्या आतमध्येच किंवा त्याच्यापेक्षा अर्ध्या खर्चामध्ये या निवडणुका पार पडतील असं प्रयत्न आमच्याकडून त्या ठिकाणी होणार आहे. पैशाचा रोल हा इलिमिनेट करता करता येणार नाही, पण मिनिमाइज करण्याची कालचा निर्णय आमचा त्या ठिकाणी झाला, जेणेकरून इंग्रजीमध्ये ज्याला डिझर्विंग उमेदवार आपण म्हणतो त्याला उमेदवारी मिळेल. आणि आज जे आयाराम गयारामाचं जे राजकारण आहे, मला इथे उमेदवारी मिळाली नाही तर मी त्या पक्षामध्ये जातो, हे आपल्याला असणारा थांबवता येईल अशी परिस्थिती आहे. तेव्हा हे जे निर्णय झाले कालच्या बैठकीमधले जरांगे पाटील यांच्याबरोबरचे, ते मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत.
अर्थात आता चेंडू manoj jarange पाटलांच्या कोर्टात आहे. मराठा समाजाने हिरवा कंदील दाखवला तरच ही आघाडी होणं शक्य आहे असं जरांगे तरी म्हणतायत. त्यामुळे पूर्ण चित्र स्पष्ट होण्यासाठी काहीच दिवस बाकी आहेत. त्यानंतर या निवडणुकीचा रोख नेमका कुठल्या दिशेनं जाणार आहे हे समजूनच येईल. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.